नगर पालिका में हुआ है घपला, नगर पालिका में हुआ है घपला, देखा है BT News में. अजित तेरे लालों ने देखो बहुत कमाया सालों ने.
बारामती नगरपालिकेच्या निवडणुकीचं रणधुमाळी उडाली आहे आणि आपण जर पाहिलं तर बारामतीमध्ये पक्षाकडनं जर प्रथम अर्ज कोणी भरला तर बहुजन समाज पार्टीचे Kaluram chaudhary यांनी नगराध्यक्षपदाचा आपला उमेदवारी अर्ज भरला. तेव्हापासून त्यांनी प्रचाराला त्यांची सुरुवात झाली. परंतु आज पाहता मराठा ओबीसी हा वाद आणि त्यांचा जो विश्वास आहे की ओबीसी समाज आणि अल्पसंख्याक त्यांना जी साथ देणार, तर त्या हिशोबाने त्यांची रणनीती काय असणार आहे काय ना आपण त्यांना आता विचारू. नमस्कार, तुम्ही BSPकडनं नगराध्यक्षपदी उमेदवार आहेत, तर नेमकं तुमची रणनीती काय आणि तुमचा प्रचार कसा काय?
माझा प्रचार मी पूर्वी याच्या अगोदर 25-30 वर्ष मी जरूर BSPचा उमेदवारी म्हणून निवडणूक लढलेलो आहे, परंतु ही बारामती नगर परिषदेची जी निवडणूक आहे ही मी BSPचा प्रदेशचा महासचिव जरूर आहे, परंतु आता मी उमेदवार जो आहे तो बारामतीकरांचा उमेदवार म्हणून उभा आहे. बारामतीकर माझा प्रचार करतात, माझ्याबरोबर कोण आहे अहो? मला माझं कुटुंब पण नाही ना, मला मोठं कुटुंब नाही. माझं काम करायचं करण्याचा जी काय प्रचार आहे तो बारामतीकर स्वतः उमेदवार आहेत म्हणून करतात. आता मी बारामतीकरांचा उमेदवार आहे. आणि तुम्ही जो म्हणला की मराठा आणि ओबीसीचा वाद, तर हा मराठा आणि ओबीसीचा वाद नाही, ते जो वाद लावण्याचा प्रयत्न राज्यकर्त्यांनी केला, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस, BJP ह्या ज्या मनुवादी पक्षांनी केला, हे आरक्षण विरोधीच लोक आहेत. म्हणजे तुम्ही एका बाजूला जर सुप्रियाताईंचं स्टेटमेंट बघितलं तर सुप्रियाताई म्हणतात जातवर आरक्षण बंद केलं पाहिजे, त्यांचा भाऊ लगेच त्यांच्या मदतीला येतोय की अजितदादा म्हणतोय की नाही नाही आरक्षण ही जातीच्या आधारावरती बंदच केलं पाहिजे, हे सगळ्यांना माहीत आहे. टिपू सुलतान, हजरत टिपू सुलतान यांची जयंती बारामतीत करू देत नाहीत ना हो भाई, त्याच्या वेळेस गुन्हे दाखल होते आणि काळुराम चौधरी छातीचा कोट घालून अल्पसंख्याकांसाठी बारामतीत लढत असतो. मी कुठल्या जातीचा आणि धर्माचा वाद अजिबात लावत नाही. मी मुळात म्हणजे मी मानवतावादी मिशनचा कार्यकर्ता आहे. जाती ह्या जनावरांच्यात असतात, त्या माणसांच्यात नसतात. तुम्ही शेतकऱ्याचं जर शेती खाल्ली तर शेतकरी जनावराचं खुरं बघून ओळखतो की गायीने खाल्लं, शेळीने खाल्लं का कोणी खाल्लं. माणसाची पावलं ठसवळ बघून कुणी सांगू शकत नाही कुठल्या जातीचा आहे. तसाच शेतकरी जो जनावरांची टॉयलेट बघून ओळखतो की कुठल्या जनावरांची टॉयलेट आहे. जाती ह्या जनावरांच्यात असतात, माणसांच्यात नसतात. म्हणून बारामतीकरांनी ठरवलंय, जाती पे ना पाती पे, बटन दबेगा हाथी पे, चढ़ गुंडो की छाती पे, बटन दबेगा हाती पे. आणि ही जी बारामतीतली जी मलिदा गँग आहे, हा मलिदा गँगवरचा रोष आहे म्हणून बारामतीकर मला पसंती देतात किंवा माझा प्रचार करतात. बारामतीकर मला काय सांगतात की बाबा काळूराम आमच्यासाठी भांडणार आहे. आता माझ्या विरोधात अजितदादांनी जो उमेदवार दिलेला आहे त्या उमेदवारांना तुम्ही तर अजितदादा देणार नेमकं काय काय आहे? बँक तुम्ही त्यांना देताय, कारखाना त्यांना देताय, पतसंस्था त्यांना देताय, उद्योगधंदे त्यांना देताय. अहो मग बाकीची जे तुमच्याबरोबर पिढ्याना पिढ्या काम करणारी जे अल्पसंख्याक आहेत, दलित आहेत, ओबीसी आहेत, यांनी काय करायचं काय नेमकं? यांनी सतरंजात उचलायच्यात का? आणि तसं असेल तर अजितदादा तुम्ही तसं स्पष्ट सांगा ना. आणि ओबीसींवर तुम्ही अन्याय केलाय हो, अजितदादांनी ओबीसींवर अन्याय केलाय, राष्ट्रवादी काँग्रेसने केलेला आहे.
पण कसं आहे, समोर आता बलाढ्य शक्ती एखादी त्यांची सत्ता आहे आणि ह्यांना तोंड देणं कितपत तुम्ही म्हणजे त्यांच्यासमोर सामोरे जाणार आहे आणि त्यांना कसं आव्हान देणार आहात?
नाही नाही, किती बी बलाढ्य किती पैशावाला. बघा, बाबासाहेब ज्यावेळी सर्वसामान्यांना म्हणजे पूर्वी मताचा अधिकार देण्याचा अधिकार जो होता तो ठराविक लोकांना होता. 17 ऑगस्ट 1932ला 35ला 32 35ला कम्युनल अवॉर्डच्या ह्याच्यावरती मतदानाचा अधिकार देण्याचा प्रश्न आला, त्यावेळी काँग्रेसने काय अटी घातल्या होत्या? ज्याच्याकडे 300 एकर जमीन आहे त्याला मताचा अधिकार. SC ST OBC मुस्लिम समाजाकडे कुणाच्या आज्या पंजाकडे 300 एकर जमीन होती, म्हणजे मताचा अधिकार बहुजन समाजाला मिळाला असता का? नसता. दुसरी अट काय होती, जो 1932-35ला इन्कम टॅक्स भरतो त्याला मताचा अधिकार. अरे आज बी बहुजन समाजातल्या SC ST OBCतल्या 80% लोकांना RTI म्हणजे ते का आहे इन्कम टॅक्स तोच माहीत नाही काय. आणि तिसरी अट होती जो ग्रॅज्युएशन आहे. अरे बाबासाहेब आंबेडकरांना शाळेत बसत नव्हती तर 32-35ला SC ST OBCतलं कोणी ग्रॅज्युएशन झालेलं असेल? मग ह्या तिन्ही अटी बाबासाहेबांनी काँग्रेसला म्हणजे त्यांचं जी ही होती ती खुडून काढलं आणि बाबासाहेबांनी कन्व्हिन्स केलं की one man one vote one value. भिकाऱ्याच्या आणि अंबानीच्या मताला एकच किंमत आहे आणि ती किंमत मिळवून दिली बाबासाहेब आंबेडकरांनी. आम्हाला तुम्ही कोणीच काय दिलेलं नाही, तुम्ही काँग्रेसने काय दिलेलं नाही, राष्ट्रवादीने काय दिलेलं नाही, भाजपने काय दिलेलं नाही, शिवसेनेने काय दिलेलं नाही, ह्या सगळ्या जातीवादी पक्षांनी काय केलेलं नाही, यांनी काय दिलेलं नाही. जी काय देत आहे आम्हाला इथल्या बहुजनांना SC ST OBC मायनॉरिटीला ती बाबासाहेबाच्या संविधानाने आणि फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेने मिळालेलं आहे.
काल उपमुख्यमंत्री अजित पवारांची प्रचार सभा होती, त्यांनी त्यात तुमच्या त्या वाक्याचा उल्लेख केला की 1 BHK flat आणि 10,000 रुपये तुम्ही देणार, तर हे तुम्ही देणार कसं असं त्यांनी काल प्रश्न बी निर्माण केला. तरी कशा पद्धतीने तुम्ही करणार आहे?
आता दादा काल म्हणतात 40 कोटी रुपयाचं बजेट आहे आणि दादा तुम्ही आकडं आत्ता तुम्ही काळूराम ज्यावेळी उभा राहिलाय बारामतीकरांनी मला उभा केला ना त्यावेळी तुम्ही आत्ता आत्ता पहिल्यांदाच आकडा आहे 40 कोटीचा. सगळ्यात आमच्याकडे दादा 64 करोडचं वाचनालय बांधतात आणि 40 करोड मी कसा देणार म्हणतात. दादा 6 लाख रुपयाचा स्पीड ब्रेकर बांधतात आणि दादा मला विचारतात, दादा 97 लाख रुपयाचं संडास बांधतात बारामतीत आणि मला विचारतात कसा देणार. तर दादा ऐका, मी कसा देणार 1 BHK flat, मागायला त्याला 1 BHK flat देणार आहे. 3 लाख रुपये केंद्राची योजना आहे प्रधानमंत्री आवास योजनेचे 3 लाख, राज्याची म्हणजे राज्याची योजना आहे रमाई आवास योजना 2.5 लाख, 2.5 लाख रुपये मी नगर परिषदेकडून अनुदान देईल आणि 2 लाख रुपये त्या लाभार्थ्याला कर्ज प्रकरण देईल बिगर व्याजी. आणि ह्याच्यासाठी आदरणीय अजितदादा तुम्ही पाठीमागे जशी बारामती नगर परिषद बडोदा बँकेला मॉर्गेज केली होती तशी मी करणार नाही, कारण माझा बाप तुम्ही चुलत्याच्या म्हणजे आदरणीय पवार साहेबांच्या जीवावर तुम्ही 4-4 वेळा अर्थमंत्रीचा जरूर झाला असाल, परंतु माझ्या बापाने लिहिलेल्या 4 पानाच्या निबंधावर RBIची रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना झालेली आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांची जी DS economic ji London school of इकॉनॉमिक्समधून पदवी घेतलेली आहे ती 150 वर्ष कुणाला घेता येत नाही. आणि अशा अर्थतज्ञ असणाऱ्या बाबासाहेब आंबेडकरांची अवलाद काळुराम चौधरी आहे. त्याच्यामुळे दादा तुम्ही काळजी करू नका, तुम्ही निधी जिथनं आणताय तिथूनच मी पण आणील, मी काय अडाणी नाही, मी मलिदा गँगमध्ये नाही, त्याच्यामुळं खाणार नाही. आणि मी जर मी नगराध्यक्ष झालो आणि दादाने आणलेला निधी आहे मी तो खर्च करील, आणि मी जर तो आपराटपर करायचे प्रयत्न केली तर दादा तुम्ही मला टायरमध्ये घाला की, नाही तर डबल डबल टिबल टिबल तुम्हाला किती मोका लावायचा आहे तेवढा लावा, पण मलिदा गँगच्या ह्याच्यातून बारामतीकरांची सुटकारा करा. तुम्ही एवढ्या बार जरा शांत बसा. मलिदा गँग आणि बारामतीकर आता ठरवलंय बारामतीकरांनी, मलिदा गँग हटाव, कालूराम को उदर बिटाव.
ते सांगतात की मी 3300 कोटी रुपयाचा निधी आणला बारामतीत आणि विकास केला. काल ते बोलता बोलता असे म्हणले की जी टर्म होती नगरसेवकाची ती संपल्यानंतर 4 वर्षात 1975 कोटीचा निधी आणला.
त्याचा हिशोब द्यावा ना अजितदादांनी, अजितदादांनी त्याचा हिशोब बारामतीकरांना द्यावा, दौंडवाल्यांना मी हिशोब देईल दादा ना, इंदापूरवाल्यांना तुमच्या हितला सगळा निधी मी तिथं जाऊन सांगेल, मी इकडं वरती जाऊन जेजुरीला सांगेल, फलटण मी महाराष्ट्राला सांगेल, तुम्ही जेवढा निधी आणलाय ना बारामतीत त्याची श्वेतपत्रिका काढा आणि ती सांगा कुठं कुठं खर्च केल्यात. तुम्ही 97 लाख रुपयाचं संडास बांधलंच की दादा, बांधलंय का नाही ते खरं आहे का नाही खोटं ते पत्रकारांनी त्यांना विचारा, माझ्याकडे डॉक्युमेंट आहे. तुम्ही इंदापूर रोडला 6 लाख रुपयाचा एक स्पीड ब्रेकर बनवलाय, तुम्ही भिगवण रोडला तर 9 लाख रुपयाचा एक बनवलाय, त्याच्यात बी भेदभाव केलाय. इंदापूर रोडला दलित वस्ती आहे म्हणून 6 लाख आणि इकडे भिगवण रोडला सवर्णांची वस्ती आहे म्हणून तिथं 9 लाख रुपये तुम्हीच केलेला आहे. आणि तुमचा हिशोब, तुमचा ही जे मलिदा पॅटर्न आहे मी सगळा बाहेर काढतोय, बारामतीकरांना सगळं माहीत आहे, माझ्याकडे ढीकच्या ढीक लागल्यात बारामतीकरांचा. आणि मी दादा या मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला हात जोडून विनंती करील, त्या शाकंभरी पतसंस्थेचे जे 460 ठेवीदार आहेत त्यांचं पैसे तुमच्या मलिदा गँगच्या सदस्याला माघारी द्यायला लावा, नाहीतर त्या जे 460 लोक आहेत त्यांना घेऊन मी सहयोगच्या समोर आंदोलन येणाऱ्या दिवसात करील.
BSP उमेदवाराकडे वेगळा विकास आराखडा कोणता आहे?
वेगळा हा वेगळाच आहे. प्रत्येक माणसाचा CBSE बोर्डाची शाळा अजितदादा बांधणार आहे वय, अजितदादा नाही करणार, त्यांच्या संस्था आहेत. CBSE बोर्डाच्या नगर परिषदेच्या 20 प्रभागात 20 शाळा काळुराम चौधरी करू शकतो. आता दादा म्हणतात तो काय नितीश कुमारला भेटाय, नितीश कुमार आमच्या माझ्या नेत्याकडे येतो. माझी नेता आदरणीय बहीण कुमारी मायावतीजींना भेटायला आणि आशीर्वाद घ्यायला या देशातले सगळे राजकीय नेते जातात. मला नितीश कुमारकडे जायची काय गरज नाही. दादा तुम्ही अर्थमंत्री असाल, माझा बाप अर्थतज्ञ होता, हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे आणि त्यांची डिग्री बी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं अजितदादांनी जी काल बारामतीकरांची जी काही हे करण्याचा प्रयत्न केला दिशाभूल, ते अजितदादांनी करू नये. दादा तुम्ही निधी आणा, मी करतो की काम. मलिदा गँग लई वैताग दिलाय बारामतीकरांना, तुम्ही मलिदा गँगला सोडा आणि एकदा काळूरामला बघून दे, तुम्हीच निधी आणलेला मी खर्च करतो. मी जर त्याच्यात काय अपराटपर केली तर तुम्ही मला टायरमध्ये घाला ना.
तुम्ही जर निवडून आला तर 100 दिवसात पहिले 5 कामे कुठले असतील?
मी नगर परिषदमधले जे ठेकेदार आहेत मलिदा गँगची, सगळ्यात पहिली ती ब्लॅकलिस्टला टाकणार. व्यापारी जे आहेत बारामतीतली, त्या व्यापाऱ्यांच्या प्रॉपर्टीवरती, वडिलोपार्जित प्रॉपर्टीवरती ज्यांचं डोळं आहे त्यांचं डोळं तिथनं हटवणार. कारण तुम्ही बघा, आपल्याकडे एक वाघोलीकर म्हणून नगराध्यक्ष होते, लय लय भारी काम केलेलं आहे. विनोद शेठ गुजर होते, अहो स्वतःच्या पैशाने गोरगरिबाला मदत करत होता. आणि मी सचिन, म्हणजे माझ्या विरोधात राष्ट्रवादीचा सचिन सातव आहेत, ती कारभारी त्या अन्नासारखा जर सचिन शेठ असता तर सचिन शेठला विरोधच झाला नसता. पण कारभाऱ्यांचे नाव बी खराब करण्याचं काम सचिन शेठने केलेलं आहे. त्याच्यामुळं ही काय होणार नाही. मग व्यापारी आता तुम्ही संदीप गुजरांना किती त्रास दिला यांनी, बारामतीकर मला सांगतात संदीप शेठ गुजरांच्या प्रॉपर्टीसाठी त्यांना त्रास देतात. मी कुठल्याही बारामतीतल्या व्यापाऱ्याला त्रास देणार नाही, मी कुठल्या अल्पसंख्याकांना त्रास देणार नाही, मी कुणाच्या जाती जातीत माझा काही संबंध नाही वाद लावायचा. मी सगळ्यांना समानतेने वागवील आणि या आंबेडकरी चळवळीचं आंदोलन पुढे नेईल.
शेवटचा प्रश्न, लक्ष्मण हाके काळूराम चौधरी हे राजकीय पर्याय ठरू शकते का?
हो, ठरलेत ना. अहो देशात आमची लोकसंख्या वोट हमारा राष्ट्र तुम्हारा नहीं चलेगा नहीं चलेगा, कांशीराम साहेबांनी घोषणा दिली. इथं बारामतीतला 46% OBC आहे, 26% शेड्यूल कास्ट आहे, मुस्लिम माझ्या बरोबर आहेत, ख्रिश्चन माझ्या बरोबर आहेत, आणि टिपू सुलतानची जयंती करू देत नाहीत, हिथंच करू दिली नाही ना बारामतीत, किती त्याला अडथळा आणलेत. त्याच्यामुळं चुपचाप हातीछाप बारामतीकरांचा नारा.
तुम्ही एक सत्ताधारी, जी बारामती सत्ताधारी त्यांच्यासाठी एक गाणं तयार केलं म्हणतात, ते गाणं नेमकं कोणतं आहे असं
म्हणजे आता सांगू का?
एक थोडंसं आमच्या दर्शकांसाठी.
मग त्याचा एक मुकडा सांगतो. नगरपालिका में हुआ है घपला, नगरपालिका में हुआ है घपला, देखा है BT News में, अजित तेरे लालों ने देखो बहुत कमाया सालों ने. अरे अजित तेरे लालों ने देखो बहुत कमाया सालों ने. दादा टेंडर निकला नहीं, दादा चुराया भंगार वही. अरे अंधा हुआ है भीम का सैनिक पवार तेरी सेवा में. अजित तेरे लालों ने देखो बहुत कमाया सालों ने.
हे होते काळुराम चौधरी. यांनी सांगितलं की नेमकं माझं विजन काय आणि मी 100 वर्षात काय करणार आणि जे बारामतीमध्ये जे मलिदा गँग आहे त्यांना दूर ठेवा आणि एक सच्चा आंबेडकर अनुयायाला त्या जागेवर बसवा. BT न्यूजसाठी मनसूर शेख, बारामती.